पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला आणि त्यामुळे अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. काल रात्रीपासून पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. खडकवासला धरणातून सुरू असलेला विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आल्यामुळे पुण्यातल्या सिंहगड रोडवरच्या नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. पुणे जिल्ह्यामध्ये बचाव कार्यासाठी सध्या एनडीआरएफच्या 3 टीम तैनात करण्यात आल्या. एकता नगर परिसरातल्या सोसायटी, रस्ते, दुकानं पाण्याखाली गेलेत. नागरिकांच्या छातीपर्यंत या ठिकाणी पाणी आहे आणि सध्या बोटीद्वारे बचाव कार्य सुद्धा सुरू करण्यात आले. पुण्यातल्या विठ्ठलवाडी परिसरात सुद्धा पाणी साचल्यामुळे नागरिकांचं बोटीद्वारे बचाव कार्य करण्यात आलं. मध्यरात्री नागरिक झोपेत असताना खरं तर पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आणि त्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याचा धोका असल्याबाबतची कुठलीच पूर्वसूचना प्रशासनाकडून देण्यात आली नाही असं पुणेकरांचं म्हणणं आहे. दरम्यान सध्या बचाव कार्य वेगानं सुरू आहे आणि काम असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन सध्या केलं जातं. आणि पुण्यातल्या सगळ्या परिस्थितीचा आपण आढावा घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, सध्या बचाव कार्य सुरू असल्याची माहिती आहे, एकंदर स्थिती काय आहे? पाणी ओसरायला तर सुरुवात झाली आहे का?
नक्कीच महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जो खडकवासला धरणातनी जो विसर्ग सुरू होता 40,000, तो आता कमी करण्यात आलेला आहे आणि 15,000वर हा विसर्ग जो आहे तो आता आहे. त्यामुळेच नदीपात्रातलं जे पाणी आहे ते कमी झाले आहे आणि जे एकता परिसरामधल्या जे सोसायटीमध्ये पाणी गेलं होतं ते आता ओसरलेलं आहे. मी आता आहे त्या सोसायटीमध्ये जिथं हे पाणी शिरलं होतं आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सोसायटीमध्ये जे शेजारची जी दुकानं आहेत ते आता दुकानांमध्ये पाणी शिरलं होतं, त्यामुळे दुकानात सगळं अस्ताव्यस्त झालेले आहे. तर या ठिकाणी ज्या गाड्या लावण्यात होत्या त्या या ठिकाणी बुडून उलट्या पालट्या झालेल्या पाहायला मिळत आहेत. अनेक गाड्या ह्या पाण्याखाली होत्या, मात्र पाणी कमी झाल्यामुळे आता इथली परिस्थिती थोडीशी निवळलेली आहे. काही वेळापूर्वीच या ठिकाणी NDRFच्या दोन तुकड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि या ठिकाणी शोध सुरू आहे. सोसायटीमध्ये जाऊन ते पाहणी करतात, कुणाला मदत हवी का ही विचारपूस केली जाते. या परिसरामध्ये आत्ताही NDRFचे काही जवान आहेत ते शोधकार्य सुरू करत आहेत आणि आत्ता जर इथली परिस्थिती पाहिली तर सोसायटीमधलं जे पाणी आहे ते निवळलं आहे, मात्र परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. अनेकांच्या घरातले साहित्य भिजलेले आहेत, दुकानं भिजलेली आहेत असं पाहिलं या ठिकाणी आपल्याला मिळतंय. आत्ता तरी या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती आता निवळलेली तरी आता पाहायला मिळत आहे. कल्याणी.
निलेश, खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा सांगितलं होतं की जिल्ह्यातल्या सगळ्या परिस्थितीवर मी नजर ठेवून आहे, त्यामुळे सध्या प्रशासनाकडून कशा पद्धतीची मदत केली जाते?
प्रशासनाकडून या परिसरात जे काही लोक अडकलेले आहेत त्यांना खाण्यासाठी आणि पिण्यासाठी पाणी आणि बिस्किट वाटप आत्ता तरी सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र जे पाणी शिरलं आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं नियोजन नसल्याचं आत्ता तरी समोर येत आहे आणि जर हा पाऊस वाढला तर पुन्हा या परिसरामध्ये पाणी पुन्हा येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. मात्र आत्ता तरी या ठिकाणी फायर ब्रिगेड असतील, NDRF असतील, हे जवान दाखल झालेले आहेत. मात्र पावसाचं काही सांगता येत नाही. जर पाऊस आणखीन वाढला तर या परिसरामध्ये पुन्हा एकदा पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
नक्कीच निलेश, या सगळ्यावर तुम्ही नजर ठेवून राहा. तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
सगळे अडकले.
Zee 24 taas.